जीवन करा समृद्ध.
आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM. सकाळचे 8 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानाने संलग्न आहे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Convert life into celebration.
Vividh Bharati Pune. ठळक बातम्या. शेतकऱ्यांना 14 दिवसात उसाच्या FRPची रक्कम न दिल्यास संबंधित साखर कारखान्यांवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून परवाना निलंबनाची कारवाई करावी, यासह अन्य मागण्या शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेचे अध्यक्ष विठ्ठल पवार यांनी केल्या आहेत. सर्व व्यवहार डिजिटल आणि पारदर्शक करणं बंधनकारक करावं, शेतकरी आत्महत्या प्रतिबंधासाठी स्वतंत्र न्यायिक आयोग उभारावा, तसंच या मागण्यांवर शासनानं एक महिन्याच्या आत ठोस निर्णय जाहीर करावा, अन्यथा शेतकरी संघटना देशव्यापी आंदोलन उभारेल, असा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गाचं काम तात्काळ सुरू करण्याचे निर्देश साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. पाटण तालुक्यातल्या विविध विकास कामांसंदर्भात दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. प्रादेशिक पर्यटन विकासमधली अपूर्ण कामं त्वरित पूर्ण करून पर्यटन विभागानं पर्यटन विकासासाठी दिलेल्या निधीची उपयोगिता प्रमाणपत्र लवकरात लवकर सादर करावीत, त्यानंतर उर्वरित कामासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या कर्करोग, हृदयरोग आणि वृद्धापकाळातील गंभीर आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतला आहे. राज्य पॉलिएटिव्ह केअर कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून आता ही सेवा केवळ रुग्णालयापुरती मर्यादित न ठेवता या रुग्णांना आता घरीच उपचार देण्यात येणार असल्याची माहिती सिंधुदुर्ग जिल्हा आरोग्य प्रशासनानं दिली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं निगडी इथल्या भक्तिशक्ती समूह शिल्प उद्यानात काल छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिरीतून मानवंदना या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शिवजन्मोत्सवापासून ते राज्याभिषेक सोहळ्यापर्यंतचा गौरवशाली इतिहास 14 शाहिरांनी शाहिरीतून मांडला. जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा कामातला ताणतणाव कमी होण्यासाठी परभणी जिल्हा परिषदेत क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊन क्रीडा स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवण्याचं आवाहन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दूरध्वनीवरून उपस्थितांना केलं. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.
Crescent Mutual Fund Distributors Company. Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी.